त्यांना सांभाळून गेलं.
आणि तुमच्याकडे कोण आहेत?
आमच्याकडे आम्हीच मोठे आहोत, आमचा स्ट्राईक रेटच मोठा आहे.
नाही, पालखीचे भोई तुमच्याकडे म्हणजे
आमच्याकडे आमचा स्ट्राईक रेट मोठा आहे, आम्ही मोठेच आहोत.
पालखी बी आमची, विठ्ठल बी.
Sir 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 sir
आपल्याकडे येणारे उद्योग कसे आणावेत हा त्यांचा स्किलचा प्रश्न आहे.
हा, भुजबळ भुजबळ.
छगन भुजबळ असं म्हणाले की लोकसभेला मला तिकीट दिलं नाही, राज्यसभेला संधी दिली नाही, त्यामुळे नाराज आहे जास्त.
Shiv Sena कोणाची आहे?
भुजबळ आता कोणत्या कोणत्या गोष्टीवर नाराज असतात हे दरवेळचा प्रश्न आहे, परंतु याचा निर्णय आता एक एक वेळेला फायनल निर्णय ज्याला म्हणतात तो अजितदादांनी घेतला पाहिजे.
नाही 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 प्रश्न तो होता की आता एकमेव शिवसेनेचे मंत्री जिल्ह्यात आहेत, त्यांच्या तर पदरात पडणार नाही ना म- पालकमंत्रीपद.
सरकारचं काहीतरी माझं झालं.
हॅलो, हां बोल.
त्याचा निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
ठीक आहे, चलो.
असं आहे की अ,
Sir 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 एक मिनिट.
एक एक अ, नाना पटोले असं म्हणाले की आता आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात तयारी करतोय लढणार.
महायुतीमध्ये
बरोबर आहे, नाना पटोलेंनी जे सांगितलं त्यांची वाढलेली ताकद किंवा त्यांचे आलेले निवडून आलेले खासदार या बेसवर पक्ष वाढवण्याचा अधिकार निश्चित त्यांना आहे. ज्यांनी त्यांची पालखी वाहिली होती, त्यांच्या पालखीचे जे खांदेकरी होते त्यांनी आता त्यांची पालखी घेऊन पुन्हा जावं. ते दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये निवडणूक लढवतील आणि विजय हा त्यांचा हो का पराजय हो हे पालखीचे भुई जे असतील त्यांना फक्त आता तेवढंच काम राहिलेलं आहे. म्हणून तुम्ही काय केलं आणि काय कमवलं आणि काय गमवलं, आताही जर उबाठा गटाच्या लोकांनी विचार केला नाही तर भविष्यामधलं चित्र हे तुम्हाला पालखी वाहण्यापासून रोखणार नाही. म्हणून आताही वेळ गेलेली नाही. त्यांनी पुन्हा या काँग्रेस आणि राष्ट्रवादीमुळं उबाठाचं काय नुकसान होतं याचं चिंतन मनन केलं पाहिजे. संजय राऊत काय बोलतोय म्हणून त्याच्यावर जर पक्ष चालत असेल तर पक्षाची वाट लागल्याशिवाय राहणार नाही.
पालखीचे भोई कोण आहेत नेमके?
उबाठा गटाचे लोक आहेत, काँग्रेसच्या पालखीचे, आणि करावं लागेल.
काँग्रेसच्या पालखीचे.
भाऊ मोठा आहे तो, मोठ्या भावाची पालखी नाही होणार. हे छोट्यांचं कामच आहे त्यांना सांभाळून घेणं.
आणि तुमच्याकडे कोण आहेत?
आमच्याकडे आम्हीच मोठे आहोत, आमचा स्ट्राईक रेटच मोठा आहे.
नाही, पालखीचे भोई तुमच्याकडे म्हणजे
आमच्याकडे आमचा स्ट्राईक रेट मोठा आहे, आम्ही मोठेच आहोत.
पालखी बी
Sir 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 sir
Shirsat
आमची, विठ्ठल बी आमचा.
sir राज ठाकरे यावेळेस स्वतंत्र निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत.
साहेब, अरे एक मिनिटाचा दम काढा रे जरा.
राज ठाकरेंचं त्यांनी लोकसभेला युतीला पाठिंबा दिला होता आणि तो बिनशर्त पाठिंबा होता आणि त्यांनी त्या त्यावेळेला स्पष्टपणे भूमिकाही मांडली होती की माझा पंतप्रधान मोदींसाठी हा पाठिंबा आहे, म्हणून विधानसभेला काय भूमिका घेतील हा त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे आणि त्या त्या त्याला आम्ही किंवा तुम्ही कोणीही त्यांना रोखू शकत नाही.
ते झाले का?
म्हणून त्यांचा निर्णय हा त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत दिलेला असेल.
सत्तार आणि जो दानवेंचा वाद सुरू आहे त्यावर पक्ष म्हणून तुम्ही कसं बघता या सगळ्या वादाकडे आणि काय तुमची भूमिका आहे?
दानवेंचा आणि सत्तारांचा वाद, दानवेंचा आणि सत्तारांचं मैत्री या सगळ्या जिल्ह्यांनी अनुभवलेली आहे. म्हणून त्यांच्याकडं सिरियसली पाहावा की गा एक टाइमपास म्हणून पाहावा हा सुद्धा एक प्रश्न आहे. म्हणून जेव्हा जेव्हा हे समोर येतील त्या टायमाला पहिले तर हे तपासून घ्यावं लागेल की नक्की वाद आहे का नक्की मैत्रीतलं भांडण आहे. म्हणून जेव्हा यांचा भांडण सी एम साहेबांच्या कोर्टात जाईल त्या टायमाला त्यावर योग्य तो निर्णय घेतला जाईल.
भारत सरकारकडून अमेरिकन कंपन्यांना गुजरातमध्ये कंपन्या चालू करण्यासाठी सत्तर टक्के अनुदान देतात असा प्रश्न जे डी एस पक्षाचे नेते कुमारस्वामी यांनी विचारलेला आहे.
विचारता अरे ठीक आहे, ऑफिसला सांगितलं.
असू द्या ना, प्रत्येक राज्याला आपला अधिकार आहे, कुणाला काय अनुदान द्यायचं आहे, कुणाला कसं बोलवायचं आहे. कोणत्याही कोणत्याही राज्याला कधीही अडवलं जात नाही. राज्यांनी आपल्याकडे येणारे उद्योग कसे आणावेत हा त्यांचा स्किलचा प्रश्न आहे.
अच्छा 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 हां, भुजबळ भुजबळ.
शिवसेना कोणाची
छगन भुजबळ असं म्हणाले की लोकसभेला मला तिकीट दिलं नाही, राज्यसभेला संधी दिली नाही, त्यामुळे नाराज आहे जरा.
भुजबळ आता कोणत्या कोणत्या गोष्टीवर नाराज असतात हे दरवेळचा प्रश्न आहे, परंतु याचा निर्णय आता एक एक वेळेला फायनल निर्णय ज्याला म्हणतात तो अजितदादांनी घेतला पाहिजे. ह्या नाराजीच्या बातम्या ह्या महायुतीसाठी त्रासदायक आहे, डोकेदुखी आहे, एवढं मात्र निश्चित आहे.
म्हणजे मी मी
पण त्यांनी ते पण
मंत्री
ज्येष्ठ असून मला टाळलं म्हणतात
सुनेत्रा पवार यांना खासदारकी दिल्यामुळं त्यांचा आणखी जास्त नाराजी वाढत चाललेली आहे. कारण सुनेत्रा पवार म्हटलं की जनतेच्या आदेशाने झालं, जनतेचे आदेश असतात तर निवडून आले असते, असे वेगवेगळे कंगार येतात.
आणि ज्येष्ठ असून मला टाळलं म्हणतात.
हां.
आता अनेक ज्येष्ठाला टाळलं जातं, राजकारणामध्ये सगळ्या ज्येष्ठाचा सन्मानच केला जातो असं काही नाही आहे.
मंत्रिमंडळाचा विस्तार आणि भुजबळाची नाराजी हे काय समीकरण झालंय का सारखंच झालंय काय? हे कुणालाच कळत नाही.
<laughs> मंत्रिमंडळाचा विस्तार हा वेगळाच भाग आहे, परंतु भुजबळांची नाराजी हा रोजचाच भाग आहे. म्हणून आता याच्यात आणि त्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे.
शिवसेना कोणाची यावर एक नवीन वाद समोर येतोय आता निवडणूक आयोगाच्या निर्णयावर की ठाकरेंच्या शिवसेनेचे नऊ खासदार निवडून आलेत आणि शिंदेच्या शिवसेनेचे सात खासदार निवडून आलेत. तर यावरनं ठाकरेंना आता सोळा टक्के तर शिंदेना बारा टक्के मतं मिळाली. यावरनं निवडणूक आयोगाच्या निर्णयावर शंका उपस्थित केली जाते.
असं नसतं, या अशा टक्केवारीवर किंवा अशा गणितावर मा राजकारण मांडलं जात नाही. ठाकरेंनी जागा लढवलेल्या जागा किती आहेत तर बावीस आहेत, शिवसेनेने लढवलेल्या जागा किती तर पंधरा आहेत. कसं त्याचं कम्पेअर कसं करणार? त्या कम्पेअरच्या हिशोबाने आमचा जो रेट आहे तो आमचा स्ट्राईक रेट जो आहे तो सेहेचाळीस टक्क्यावर आहे. म्हणून आमच्या जागा ह्या मुद्दा त्या मानाने आमच्या जास्त जागा आलेल्या आहेत.
यावेळी भाजपपेक्षा तुमचा स्ट्राईक रेट चांगला असं म्हणायचं का तुम्हाला मग?
आमचा स्ट्राईक आमच्या दृष्टिकोनातून सर्वात चांगला आहे.